चला मंडळी, गणपती आणायला.
ही आमची मधल्या वाडीची जुनी पाखाडी आहे. आता पाखाडीने आम्ही चाललो सुधाकर काकाकडे गणपती आणायला. हे पाहू शकता, इथूनच आम्ही शाळेतून जाणं, आमचा बस स्टॉप. हे आता गणपती कारखान्याकडे आम्ही जातो आहे. सुधाकर काकांचा कारखाना इथे. आम्ही पोचलो सुधाकर काकांच्या कारखान्यामध्ये. वाडीतली छोटी मुलं आणि सर्व मंडळी असे सुंदर सुंदर सुधाकर काकांनी गणपती मूर्ती घडवलेल्या आहेत, पाहू शकता. आता ह्या प्रत्येक वाडीतून मंडळी येणार आणि एकेकाची आपली गणपती घेऊन जाणार.
पुढं कशी पाहिजे सांगू
खूप छान छान मूर्ती. आमच्या कोकणामध्ये कशा छोट्या छोट्या मूर्ती, डोंगराळ भाग असल्यामध्ये न्यायला इझी पडतं, तर त्यासाठी सगळ्यांच्या छोट्या मूर्ती असतात. आमच्याकडे मोठ्या मूर्त्या नसतात. प्रत्येकाच्या घरी गणपती येतात.
अजून एक वाढ
पाहू शकता, ह्या सुंदर अशा मूर्ती काढल्या आहेत सुधार काकांनी. खूप सुंदर कलर दिले त्यांनी. कशा वाटतं नक्की सांगा कमेंट करून. हे पाहू शकता तुम्ही.
हा एक आहे, हा एक आहे.
मोरया.
कातरावला चौकात जा एकदम छातीला लावा गणपती असा. हा सपोर्ट करायचा. आणि पाकाडी एकदम भुरभुर. गणपती बाप्पा
मोरया.
आयुष्य पाठवले म्हणून.
म्हणजे
किती दिवसात? हा, येतो.
नाही, प्रशांत वेगळा, गणपतीचं वेगळा.
कराडवाडी.
ते कापडावर दुकानाची एक तिथे एक, बाकी गडबड नाही.
टाकायचं?
नाही नाही.
बरोबर लक्षात येईल. काय होतो, वांदी होतात मग.
आमच्या घरची ही पूर्वजांपासूनची अशी परंपरा आहे की टोपलीतून आमची मूर्ती छोटी असते, तर वडिलांचं म्हणणं असं की डोंगरातून कसं वरचढ करताना आपली टोपली गणपती बाप्पा सेफली घरामध्ये पोचतात, तर त्यामुळे टोपलीचा जागा.
नाही.
हो प्रकाश भाऊ,
मी मधोमध घ्या मला, सत्याच्या इथं घे मला, सत्या तुझ्या बाजूला घे.
नाही, लगेच तर वाटलं ना पर्यंत वाटलं ना तर बघूया.
हा नाही घे सांगताय, मध्ये घ्या.
त्या पाय एकदम पाय फिट लावा.
ही टोपली तुमच्या ना जरा खालनं रुंद करून घ्या. नाही एक काम कर, हा आणि खाली ना एका एक खोली खाली टाका ना.
मोठी मोठी जरा मोठी. गणपती गणपतीचा वाढत चाललाय गणपती तुमचा.
नाही वाढणार,
नाही त्याची टोपला तोच आहे, पण गणपती
साईज वाढते.
पाटाला मनाई आहे आमच्याकडे,
पाठाला मनाई आहे आमच्याकडे.
खाली एखादा तुकडा टाकायचा.
बॅन आहे.
पहिले चिरमुडीत ना टोपलीत ना आणायचं तर.
जरा जरासा टोपलीचा आकार वाढवा.
तो जमाना वेगळा होता, हा जमाना आता हा वेगळा झाला.
गणपती दरवर्षी मोठा होत चाललाय तुमचा.
वो साल कुछ और था, ये साल कुछ और है.
नाही, मोठा नाही होणार, मोठा नाही होत. हो, मग काय होतं, साईज असते ते.
काळोख झाला, काळोख झाला दुसरा.
नाही रे, खालचा पाटा ते खालचा हे वर झालं.
ए चिल्लर कंपनी सगळी मागे राहायचा, मध्ये मध्ये रोड पडायचा नाही वाटत, अजिबात नाही रोड पडायचा.
हे मध्ये मध्ये बाळाची पाठीपाठ मी चला, बाळाची पाठीपाठ मी.
जाऊ दे, पुढे जाऊ दे.
हा लोड पडायचा तर उद्या, आज नाही.
थोडं कसा होता सांग मला.
एका साईडला उभा राहा, मग हे सर्व येतात ना त्यांना
हा हा
सावकाश यायचा इथं.
की बाकी येतात ना, जसे संपले की पाठून शॉट घे, ठीक आहे? लाईन मध्ये.
सावकाश चला, सावकाश.
हो हो.
भले 7 वाजले तरी चालतील.
हो अण्णा, पाय एकदम व्यवस्थित टाका जपून.
अरे काय आता बघ, त्याला घेऊन चाललोय, आता तो नेणार आहे आपल्याला.
मी लास्ट आलो, तुमच्या मागे राहिलो सगळ्यांच्या.
मागणार मागणार.
गावकऱ्यांचा गणपती सगळ्यांच्या मागणं.
हा बरोबर.
गावकर ना मग आम्ही
गणपती बाप्पा.
मोरया. खाली पाकाटेवर. चलो चल, चला बाबा, उद्या नाचायचं आपल्याला. उद्या कुठेतरी नाचू.
अजय नव्हते. हा विसरलास काय?
हो, अजय बारी मी जो माझ्या लक्षातच नाही. तो मॅनेजमेंट आईच असते ना सगळा, त्यामुळे माझ्या लक्षात नाही राहत.
आयुष, तुझं बुकिंग झाली काय?
आयुष आमच्याकडे बुकिंग नाही. नाही, अजय अजय आईच्याकडे ती बुकिंग नाही. ती फक्त अशी म्हणजे हे होती, ती म्हणजे वेटिंगवर होती ती. कदाचित बारकी आली तर ते घ्यायचं ना.
तुमचा छत्री कोणाकडे आहे प्रकाश भाऊ? छत्री
हाय हाय दिले पीएम कडे आहे.
पीएम पुढे जा तरी सगळ्यांना मागे तरी या.
मध्ये मध्ये लडबडू नका.
अरे तू पण मागे जा. सगळ्यांनी माझ्या मागण्या. आता तुम्हाला एंट्री पुढे नाही, नाचायला कशी तुम्हाला एंट्री पुढे असते, तेव्हा आम्ही मागे असतो.
खड्यावर टाका.
खड्यावर टाकला.
तू कुठं उभा राहशील? हंडावर मारून ना जोरात. अरे चला चल पुढे.
का नेतात? कारण काय आमची परंपरा आहे जुनी कोकणातली. टोपलीतून गणपती बरोबर हलतत नाही, पाय सरत नाही. त्यामुळे गणपती हा टोपलीतूनच न्यायचा, म्हणजे आपल्या त्रास होत नाही. गणपती बाप्पा
मोरया.
अण्णा कुठे गेला? दादा पुढे राहा माझ्या. गणपती बाप्पा
मोरया.
मूर्ती
मोरया.
हा सांभाळून या कोपरा.
कोणतरी जरा सांगणार पुढे असलं ना.
जरा पाऊस येतोय पटापट.
बाबू
बाबू बाबू ये पुढं.
गेला गेला पाऊस गेला गेला. चला. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
छत्री घेऊ, छत्री छत्री आणा रे. चला उभा.
पावसात छत्री पकडायची कशी?
आर्या.
तुम्ही दिसते काय?
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. काट्या कुठ्यातून हे बंद करा ना इथे.
माझ्या उभी राहा. मिश्रा तू ये इकडे. नाही पाहिजे.
आई या साईडला, माझ्या साईडला.
पाय सरतात म्हणून आम्ही गणपती टोपलीतून आणतो. तुम्ही पण टोपलीतून आणा, म्हणजे पाय सरणार नाही. पावसातून रस्ता बुलबुलीत झालेला असतो. Thank you दीदी.
तू पुढं बाय, हिला होऊ दे पुढे, नीलमला होऊ दे.
हा, लक्ष्मी पुढं घेऊन. हा. तू फोटोकडे बघ, हे फोटोकडे बघ, तुझा फोटो येऊ दे.
टोपली बरोबर ठेवू का बाप्पा?
काढून ठेव.